खास सासूबाई करतात चुली उभ्यात चालू आहे. ती बी आपली स्पेशल दगडाची चूल बनवली बरं का.
दगड खाय घालता का सासूला?
अगं बेत चालू आहे, दगड काय चुलीच दगड खाय घालायचे का?
आता पेशल पेशल म्हणताना दगडच घाला सासूबाईला खायला. आ
मामी अहो तुमची लेक तुम्हाला दगड खाय घाला म्हणतीय.
हो. नाही आता तुम्ही दगड खाय घालायला लागला, लेकीचं कशाला न मोर करताय?
अहो स्पेशल सासूबाई करता बेत केलाय म्हणतोय.
मग स्पेशल मी बी तीन दगडाची चूल केली की स्पेशल सासूबाई करताच केलंय वा तुम्ही, मामीसाठीच केलं या स्पेशल खायला.
तीन दगडाची चूल बनवली आहे आणि त्याच्यावर काय तर भाजी भाकरी मस्त बाकी बनवायचे दगड.
मग आता तुम्ही म्हणताय हा
मामीसाठी केलं मामीसाठी केलं, मग काय धरणं बघतीया काय लावलंय तुम्ही? होय
आईला काय बेत करायचं राहायला मामी करता दगड झाली म्हणल्यावर अवघडच झालं. आमच्या देवा इकडे लय दगड आहे, ते ढेगच ढेग आहे
घाला दगड खायला.
आणि दातानं फुटतेली का?
काय आम्ही दगडावर दगड हाणून शिना बघ, काय फुटली तर फुटली, नाना फुटली.
बस खाली गपचूप बस.
अवघडच झालं बाबा. सासूबाई रागाला गेली.
मग आता
सासूबाईला म्हणतोय आज खास बेत करायचा दगडाच्या चुलीवर रगील पाकी, तर सासूबाई म्हणते दगडच. मित्रांनो चालू आहे बघा बेत, बेत चालू आहे आपल्या इकडे तीन दगडावर. कशाचा तर आपल्या मकाच्या भाकरीचा आणि काय तर कालवण करायचा. उद्या येते आपल्या मायबाच्या सवासनी सारवून काढलंय हो तिकडं, पोत्याराही दिलाय.
सारवून ही काढलंय सगळं पोरं आईनं आईनं सगळं चक्का चक्का.
मग सकाळ सकाळ चुलीला हळदी कुकू लावून डाळ शिजू घातली म्हणजे चालतंय. म्हणून म्हणलं आता भाकरी कालवण तिथं करू नका, आपलं तीन दगड मांडून इथं आपलं काय वांग्याची भाजी बटाट्याची काय करायची असेल ती करा आणि चार भाकरी बी इथंच करा म्हणलं.
आता किती लागायचं सकाळ धरणं एक तर अन्न पाणी नाही. दाजीनं घेऊन खाल्लं वडापाव, पण म्या कुठंच काय खाल्लं नाही. खाल्लं का हो म्या कुठं?
अहो तुमच्या कविताला बाहेरचं काय खायचं नाही,
त्यामुळे म्या कुठंच काय खाल्लं नाही. घरनं चपाती नेलेली आहे, त्याचं तेल चटणी मला नाही चालत, त्याचं लागलं टोटर बसायला. मग म्या काहीच खाल्लं नाही, तिथंच बसली. ह्यांनी दोन तीन वडापाव घेतलेले तेवढं खाल्लं आणि चपाती म्हणलं मला लागलं तर टोटर बसाय, मी पण नाही खात. मग घटीकभर जरा तिथं बसलो आणि आलो बघा. आता आल्यापासून बघती तर आईनं रुतीनं सगळं काय केलं या सारवून तर आईनं गोड झार काढलाय गोटा, जसं मला जमत नाही एवढा गोडा आईनं सारवून काढलाय.
काय करायचं? तुझ्या नवीन तुझ्यासारखी ओल्ड मॉडेलची आहे आणि तू आता जुनी झाली.
बघ आई कसं बोलते ते हाय का? काय करावं लागल ह्यांना ग?
तसंच बोल,
ह्यांचं तर सदर असलं असतं बोलणं, कधी नीट बोलत नाही तर तिड्यातनं सरळ बोलायचं बघ, सरळ कधी बोलत नाही तर. तिला नीट पिकू गो बाय बापू.
असं ते बोलू दे, बोलू दे काय बोलाय.
ती भाऊजाईचा फोन आलता, ताय कर म्हणाय ताय कर म्हणाय, पोरग नाही घरी, आई नाही घरी, कोणच नाही ती घरी, पप्पा पण घरी नव्हतं, पप्पा गेले तर या. मग आता ह्याला म्हणलं मम्मीला फोन लावून देते, बोलतो का? नाही म्हणला, मला बोलायचं नाही म्हणला, सकाळ बोलतो म्हणलं, आता नाही बोलायचं. असं आहे बघा पोरग. देऊ का फोन लावून मम्मीला? बोलतो का? आ बोलतो का? एक नाही दोन नाही, काय एक शब्द सुद्धा नाही बोलतो नाही, काय नाही काय नाही.
मग सासूबाई लेक तुम्हाला तुमचं बराबर काम लावती का नाही?
असं ते आता आहे ना, शहरात भाग असं आहे तर करते.
मध्ये बी कार्यक्रम होता लेकीचा, दोन दिवस आधी आणलं, सारवून काढ, भाकरी कर, घरातलं सगळं बघ. आणि आता बी हिला मी काल म्हणलं होतं मामींना आणायच्या अगोदर सारव फिरवून काढा, तर नाही म्हणली, आई आल्यावर सारवून काढते.
आवा ताज ताज सारवून काढावं लागतं, शिळं काढून कसं चालाय सांगा बरं.
आणि आज नेमकं देवाला गेलं की नेमकं बघा मामींना काम लावलं.
मग ते करावं लागतंय आता तुमचं जेवायचं म्हणल्यावर मागितलं तर हँडल करावं लागतंय. उद्या तर सव्वाशे त्या मागितलं बी हँडल करावं लागतं.
सगळं काय बघावं लागतं.
हो.
आई सुकली आज सकाळ धरून आईनं लय वडलंय, सगळं वडलंय.
एकल पण
वडले लेकरू बघत बघत त्या पोरला पण ठेवून गेली, ती घेऊन गेली नाही. लेकरू बघत बघत सगळं काय आहे ना आज वडलंय. आणि खरं बहिणीनं आपली आई हाय म्हणून आपल्याला नवीन म्हणजे सगळं समजून सांगणं म्हणा, असं कर तसं कर, आपल्याशिवाय तर आपल्याला कोण आहे का सांगा.
बोलते
अहो सगळं बरोबर आहे, आपल्या आई शेवट आपल्याला कोण सांगत नाही ना, आपल्याला जेवढं कामाचा त्रास होतोय तेवढे आपल्या आई आल्या शेवट बी आपल्याला सुख लागत नाही.
हा हाय का?
ही पहिलं माणूस सांगत नाही हो. आधी पहिल्यांदा काय सांगतं की आई नवं जुनं सांगती, अनुभव नाही ते आई शिकवती. पण असं म्हणतंय का आई आल्यामुळं माझं पंच्याहत्तर टक्के वीस टक्के पन्नास टक्के काम हलकं झालं, सगळं आईनं काम केलं, मी काय केलं नाही, असं म्हणत नाही की.
तिनंच मला तिनंच मला शिकवले. मला काय येतंय भाकरी करायला येते ते का काय करायला येतंय, काय असेल ते तिनं शिकवले तेव्हा आज करते. तिनं नसतं मला शिकवलं तर मला आलं असतं का तुम्हाला?
अगं मग तू त्यांच्या घरी जाऊन दोन दिवस त्यांना सुखानं करून घाल, किंवा हिथं आल्यावर हिथं दोन दिवस सुखानं करून घालाय,
आय एक दिवस आहे दोघं जण पाठवून
काय करायचं
नेमकी
एक दिवस
ना आणलेलं चांगलं असतं.
नशीत घेऊन येते काम लावतीय.
काय माहेरात एक दिवस आणि दोन दिवस राहिल्या काय करायचं?
आ
बघा जावायची लागली कडवडायला.
हा.
कसं आहे काय आहे म्हणते माहेरात इथंच राहायचं इथंच परपंच नवऱ्याचा करायचा.
काय असतंय ग
ही मला पटलं बा.
हा
माहेरात? काय असतंय हा, राहायचं दोघांनी बी एक दिवस, पुन्हा दोघांनी बी मिळून यायचं.
जेव्हा मला सुनील ना तेव्हा मी एक आठ दहा दिवस राहते बघ, तोवर काय राहत नाही.
हा मग राहील
हाय का नाही वर?
दादू कधी लगीन करायचं?
दादू कसा बसलाय धरून आणले आणि बघा घे.
नाही लगीन करायचं <laughs>
होय दादू कधी लगीन करायचं?
उद्या सकाळ करू रे बाबा. आई नाही लडपडते.
काय लागा तुझ्या बायकोच्या मागं टपली ती बघ येऊ.
हा
तर बहिणीनं आज आहे आपल्या ताईचा बर्थडे. ताईला सकाळ सकाळीच मी आयुष केलं बरं का.
ताई वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
यांची तर आता पाचवी सहावी बारी असेल. सारखं असं सारखं तिला सकाळी पण ह्यांनी म्हणलं ताई तुला वाढदिवसाची शुभेच्छा.
ती मलाच हार्दिक शुभेच्छा देते.
ह्यांना असं करते हाताला धरते ना अशी अशी करते या. दादा माग सर
असं द्यावं नकळू आहे लेकरू आहे.
माग सर बोलता का बाया मागू सरा. आणि या दोघांची जोड लागली या, एकामेकाला सोडून राहत नाही ती. सकाळी दोन्ही मागं लागली होती, एकाला नेलं तर एक मागं लय रडल म्हणून दोन्हीला पण नेलं नाही. खेळू द्या म्हणलं इळभर दोन्ही खेळतीली म्हणून घेऊन गेली नाही बघा. मागूसुर बाय मागूसुर.
ओंकार तुझं काय डोकं दुखायला लागलंय?
ओंकारला काय झालंय? ताटून गेलाय ती पण आईला करू लागत लय त्यानं पण आज सगळं.
ओंकार कोण बी असू द्या, प्रत्येकाला ओंकार मदत करू लागतोच.
पाणी द्या. माग पोळ
असं कुठला दिवस नाही किंवा कुठलं काम नाही की ओंकारनं करू लागितलं नाही.
मग असं बघ बर पोळतंय बाप्या.
कोणता रे बाबा
उठा की तिथनं तुम्ही, तिथनं उठा, एका जागनं जागा सोडा जरा.
काय जागा सोडा इकडनं दिसतंय तुम्ही मस्तपैकी, तिकडं आलं म्हणजे परत इकडं धोर सगळा दिसायचा.
धूर किती चाललाय नुसता मुलका धुरा.
आहे होय रे, मकाचं पीठ आणा, भाकरी करून घेऊ का चपात्या करू? सकाळची कणिकाचं
चपात्या काय नको, पोट बिघडले ते. तर तुम्हाला सांगायचं मित्रांनो, रातचा बेत.
चपाती सकाळी त्यांनी खायची तेवढ्यातच समाधान.
रात्री बघा सासूबाईनं मस्तपैकी वड्या बी बनवल्या, आळूच्या पानाच्या वड्या, त्यानंतर भजी, भेंडी भाजी आणि दोडका. काय खायचं आणि काय नाही कळना.
काय कळलं बाय पाणी मग वाटी जा.
वाढलं होतं तेवढं सगळं संपवलं आणि पोट सगळं बिघडलं बघा.
आपलं काय बिघडलं नाही, कारण की आपण लिमिट मध्ये खाल्लं, दाजीच बिघडलं. ताया तुझ्या अंगावर ठेव काय तर ही इकडं सर तू. अगं जा होय, फुकू नको तसं, इकडं मागं सर, मागं सर बाय, ऐक की मागं सर की.
कसं खायचं आपलं कळलं पाहिजे. पोट एक तुमचा म्हणून का आणि तुमचं नाही.
अहो अशा काय चाळीस पन्नास तुम्ही केलंय म्हणून भाकरी खाल्ल्या आ?
मग आता तुमचं त्या पोट म्हणता बिघडलं बिघडलं, मापाचं खायचं.
आणि सासूबाईला जर वाढलेलं सरलं नाही,
आपण वाढून घेत नाही, आपल्याला लागेल तेवढं आपण हाताने घ्यायचं आणि खायचं.
कोण
आपल्याला लागते तेवढंच घेत असते. मला आधी तरी जेवण
नाही काय होत. ही चालू आहे चिली पिली कडनी बसली, त्यामुळं काय सुचना आहे. आणि त्यात वंकार पण काय बोलना, आज वंकार कुचमलाय. आज वंकारला मला तर वाटतंय लय न्याट लागले तेव्हा तर वंकू काय बोल नाही, गपचीप आहे. एक नाही दोन नाही कोणाला.
कशा त्रास झाला रे ओम भाया तुला? हा मग बोल की गाडा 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 गाडा, असा का सादळ आहे? हाव
हा
पावसाळ्यात
आजीनं काय कालवून भाकर करून घातली नाही का रे?
सकाळी चपात्या केल्या तशा जायचे. लाडू खाते ती, चपात्या खावा म्हणते लाडू खाते ती. काय करू आता?
खाऊ द्या त्यांना काय खायचं ती.
माग सर की बाय तू इकडं.
हा मग तुम्हाला काय खायचे खावा म्हणलं, मग चपात्या केल्या तशा जायच्या, दोन चार भाकरी केल्या तशा खायच्या मग.
बंद करा व्हिडिओ.